काँग्रेस पक्षातर्फे आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025 इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती संपन्न. माहूर तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने कपिलेश्वर धर्मशाळा येथे माहूर तालुका व शहर काँग्रेस कमिटीतर्फे बैठकचे आयोजन करण्यात आले. या बैठकीमध्ये काँग्रेसचे नांदेड जिल्हा अध्यक्ष राजेशजी पावडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली माहूर तालुक्यातील दोन्ही जिल्हा परिषदा व चार पंचायत समिती मधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. बैठकीमध्ये जिल्हाध्यक्ष राजेशजी पावडे यांच्या समवेत कार्याध्यक्ष बालाजी चव्हाण, पक्षनिरीक्षक व अजीज कुरेशी, शहराध्यक्ष अल्पसंख्याक सेल, जिल्हा सचिव काँग्रेस कमिटी अनिल पाटील चिमेगावकर, भजाविजचे जिल्हाध्यक्ष किसन राठोड, जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुमदाळे, काँग्रेस प्रवक्ता जयकुमार अडकिने, नांदेड जिल्हा अल्पसंख्याक उपाध्यक्ष शेख जब्बार, माहूर नगरपंचायतच्या माननीय उपाध्यक्षा सौ अश्विनी आनंद पाटील तुमदाळे, जिल्हा उपाध्यक्षा सौ सुप्रिया गावंडे, नगरसेविका सौ कविता सौंदलकर, नगरसेविका सागर राठोड, नगरसेविका प्रतिनिधी निसारभाई, विक्रम राठोड, राजू सेंदलकर, विधानसभा उपाध्यक्ष सचिन बेहेरे, जगदीश पाटील तुमदाळे, साजिद शेख, जमीर खान, शरीफ शेख, मन्नान शेख, अहमद कुरेशी, जावेद भाई, शहराध्यक्ष अजीम सय्यद यांच्यासह हजारो काँग्रेस नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचे आयोजन नांदेड जिल्हा सरचिटणीस काँग्रेस कमिटी आनंद पाटील तुमदाळे यांनी केले. माहूर तालुका व शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अंबादास मुकटे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.